पिठोरी अमावस्या दोन हजार चोवीस पूजाविधी, व्रतकथा, चौसष्ट योगिनी पूजा, मातृदिन, मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करा, मिळेल अखंड सौभाग्य व मुलांचं दीर्घ आयुष्य. नमस्कार मित्रांनो, Shri Swamisamarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेव, ही स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, पिठोरी अमावस्या पूजा मुहूर्त व्रत कथा दोन हजार चोवीस कशी करायची, पिठोरी अमावस्या का साजरी करतात? आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पिठोरी अमावस्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. त्या दिवशी मातृदिन म्हणून साजरा केला जातो. पिठोरी अमावस्या हे व्रत का करतात? तर आपल्याला वंशवृद्धीसाठी व आपले सौभाग्य अखंड टिकण्यासाठी हे व्रत केले जाते. त्या दिवशी कशाची पूजा करायची हे आपण खाली सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. मुहूर्त, वेळ व पूजेसाठी लागणारे सर्व गोष्टी आपण बघणार आहोत, जाणून घेणार आहोत पिठोरी अमावस्या विधीविषयी सर्व काही. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान शंकर आणि माता पार्वतींचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील पंधराव्या तिथीला अमावस्या म्हणतात. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्याला एक विशेष नावाने संबोधन जाते, ज्याचे खास महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या म्हणतात. तसेच या दिवशी bailpola सण देखील साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रात बळीराजाचा सोबती मित्र बैलाची विशेष पूजा केली जाते. या अमावस्याला दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जाते. पिठोरी अमावस्याला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. पितरांना तर्पण सोबतच ही तिथी धनदेवतेचे पूजेसाठीही अत्यंत फलदायी मानली जाते. पिठोरी अमावस्याचे धार्मिक महत्त्व, तारीख, पूजाविधी आणि मुहूर्त याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पिठोरी अमावस्या तारीख आणि वेळ. पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिन्यातील अमावस्या उदया तिथीनुसार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येणार आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्याची अमावस्या दोन सप्टेंबर रोजी पहाटे सहा वाजून अडचाळीस मिनिटांपासून सुरू होईल. दोन सप्टेंबरला अहोरात्र ही तिथी राहील आणि तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. श्रावण अमावस्या अर्थातच मातृदिनाच्या दिवशी माता आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी पिठोरी अमावस्याचे व्रत करतात.
या दिवशी दिवसभर उपवास करून संध्याकाळी आठ कलशांवर आठ मातृका अर्थातच देवीचे रूपे ठेवून त्यांची आणि चौसष्ट योगिनीची पूजा करतात. स्त्रिया या दिवशी आपले सौभाग्य आणि विशेषतः मुलांसाठी आयुरारोग्य सुखसंपत्तीची प्रार्थना करतात. श्रावण अमावस्याला पिठोरी अमावस्या म्हणतात. परंपरेनुसार या दिवशी बैलांची पूजा केल्यानंतर आई आपल्या मुलांना वाण देते. पिठोरी व्रत करून आई पक्वान तयार करते आणि ते डोक्यावर घेऊन अतिथ कोण, अतिथी कोण असे विचारते. तेव्हा मुलं मी आहे असे आपले नाव सांगून पक्वान मागील बाजूने स्वतःकडे घेऊन घेतात. पिठोरी अमावस्याला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते, म्हणूनच याला मातृदिन असंही म्हणतात. ही मुलांना दीर्घ आयुष्य मिळावे यासाठी साजरी करण्यात येत असून या दिवशी संध्याकाळी आंघोळ करून आठ कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, महेश्वरी व इतर शक्तीची पूजा केली जाते. तांदुळाच्या राशीवर चौसष्ट योगिनी व आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थांचं नैवेद्य दाखवण्यात येते. नैवेद्याला वालाचं बिरडं, माठाची भाजी, तांदळाची खीर, पुऱ्या, साटोरी आणि वडे तयार करण्यात येतात. अशा रीतीने हे व्रत पूर्ण केलं म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायू पुत्र होतात. आता पूजाविधी पूजाविधी कशी करायची तर या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करायची परंपरा आहे. असं शक्य नसल्यास पवित्र नदीतच पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यात मिसळून स्नान करावे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. दररोजप्रमाणे देवाची पूजा करावी. अमावस्या तिथी पितरांची तिथी देखील मानली जाते, म्हणून या दिवशी पिंडदान व तर्पण करण्याचे देखील महत्त्व आहे. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना चपला, छत्री, शॉल व इतर वस्तू दान करावे. शक्य असल्यास पुरी, भाजी, शिरा तयार करून गरिबांना आणि विशेष करून लहान मुलांना खाऊ घालावं. या दिवशी चौसष्ट देवींची पूजा आराधना केली जाते. या दिवशी आपल्या कुटुंबाची आणि मुलांची समृद्धीची प्रार्थना केली जाते. त्यांना दीर्घायू प्राप्त हो अशी प्रार्थना करावी. या दिवशी कणकेने देवी प्रतिमा तयार करून पूजा करावी. आपल्या आवडीप्रमाणे त्यांना रंग देणे, सजवणे, वस्त्र परिधान करणे हे देखील करता येऊ शकते. काही क्षेत्रांमध्ये देवी दुर्गाला योगिनी रूपात पूजतात, म्हणून प्रत्येक देवी अर्थात चौसष्ट योगिनीची पूजा केली जाते. या सर्व मूर्त्या एका चौरंगावर किंवा पाटावर मांडावा.
त्यांना दागिने घालायचे असल्यास बेसनाच्या पिठाचे दागिने तयार करावे. सुवासिनीचे सर्व दागिने तयार करून देवीला सजावे. अलीकडे त्यांची छापील चित्र मिळतात. पूर्ण विधिपूर्वक पूजा झाल्यावर आरती करावी. देवीला नैवेद्य दाखवावा. व्रतात नैवेद्यासाठी पिठाचेच सर्व पदार्थ करावे. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य. खिरीच्या वाटीवर पुरी झाकून आईने ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण अतिथी कोण असा प्रश्न विचारावा. मुलांनी मी आहे असं म्हणून ते पक्वान्न मांग्याच्या बाजूने काढून घ्यावे. या दिवशी सप्तमातृका पूजा देखील केली जाते. शिव आणि शक्ती यांच्याद्वारे उत्पन्न सात दिव्य माता ज्यांचे नावे ब्रह्माणी, वैष्णवी, महेश्वरी, कुमारी, वाराही, इंद्राणी, चामुंडी असे आहेत, त्यांची पूजा केली जाते. नंतर शिवाद्वारे शक्ती योगेश्वरी उत्पन्न झाली. या देवीला आठवे स्थान प्राप्त झाले. म्हणून पिठोरी अमावस्याला चौसष्ट योगिनी आणि सप्तमातृकेची पूजा केली जाते. पिठोरी अमावस्या व्रत केल्याने मुलं स्वस्थ, बुद्धिमान आणि शौर्यवान बनतात. आता आपण पिठोरी अमावस्याची कथा काय आहे तर ती जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, मिळेल मुलांना दीर्घ आयुष्य आणि सौभाग्य. तर कथा अशी की एक वेळा आटपट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागले व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंतण होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजेच ब्राह्मण तसेच उपाशी जात. असे सहा वर्ष झाले. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले. तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिकांची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटून येईल आणि तुला मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्या करतात मी इथे आले आहे.
झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंत होते व मूल मरून जाते. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सास यांचे श्राद्ध असे. माझे असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी सहा बाळंतपणं माझी झाली. सातव्या खापले सुद्धा असंच झालं. तेव्हा मामांजी माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्ष उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो. असं म्हणून हे मेलेले मुलं माझ्या ओटीत घातलं आणि मला घालून दिलं. नंतर मी इथे आले. आता जगून तरी काय करायचं आहे, असं म्हणून रडू लागली. तशी झोपटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नको, घाबरू नको. अशीच थोडी पुढे जा, तिथे तुला एक शिवलिंग दिसेल, बेलाचं झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण कोठची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं. तिथून उठली, पुढे गेली. तो एका बेलाच्या झाड पाहिलं, तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या आणि सात अप्सरांच्या स्वारसुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिचे मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केले.
पुढे तिला हे व्रत सांगितलं. चौसष्ट योगिनीची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तशी तिने विचारलं, याने काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केले म्हणजे मूलबाळ दगावत नाही, सुखसमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी, तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं पट वाटलं. अर्ध घटकेन पाहू लागला. तो मूलबाळ दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा उठला, घरात गेला. मूठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुलावरून ओवाळून टाकून दिले. हात पाय धुवून घरात आलं. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिने ते सारी हकीकत सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मूलबाळांसहित सुखाने ती नांदू लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर ही आहे पिठोरी अमावस्याची व्रतकथा. ही व्रतकथा नक्की ऐका. मातृदिन मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करा, मिळेल अखंड सौभाग्य व मुलांचं दीर्घ आयुष्य. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन अपडेट तुम्हाला मिळतील आणि त्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.